आधी 40 म्हणले, मग 45 म्हणले, आता तर 48 म्हणायला लागले. आता 48, आता सुलभाताई म्हणतात ते 50 पण म्हणतील, 50 नाही ते 480 पण म्हणतील. त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की आपणच लीडर आहे. पण महाराष्ट्रामध्ये जे सर्वे सांगतायत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी आघाडीची सकारात्मक बोलणी सुरू आहे, त्याच्यावरनं एक गोष्ट या ठिकाणी 100% मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, हे सगळ्यांपर्यंत तुम्ही पोहोचवलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये 30 पेक्षा अधिक जागा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या निवडून येणार आहेत, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. कंटाळे लोक आता, मी ज्यावेळा सामान्य लोकांमध्ये फिरतो ना, काय तमाशा यांचा म्हणजे या देशाचा प्रमुख या देशाच्या सरकारची गॅरंटी भरत नाही, तो काय म्हणतो, ये मेरी गॅरंटी है असं ज्यावेळा म्हणतो, तर हा जो अहंकार आहे, अहंकार, ही जी मस्ती आहे, माज आहे. आणि सामान्य लोकांना माहिती आहे की जनावर माज.